Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज खास तुमच्यासाठी खुसखुशीत चकली बनवली आहे. एकदम कुरकुरीत घरगुती चव असलेली चकली बनवली आहे. एकदा ही चकली खाल्ली की थांबता येणार नाही, इतकी खुसखुशीत होते. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी भाजणीचं पीठ घेतलं आहे आणि हे पीठ कसं बनवायचं, किती मोजमाप घ्यायचं हे सर्व मी तुम्हाला सविस्तर रेसिपी बनवता बनवता सांगणार आहे. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. मी दोन पेल्याच्या चकल्या बनवणार आहेत, तर आपल्याला दोन पेले पीठ घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, प्रमाण आपल्याला समान ठेवायचं आहे. जेवढं आपण पीठ घेऊ तेवढंच प्रमाण आपल्याला पाण्याचं ठेवायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ घेतलं आहे मोजून. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भांडं छान गरम करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण ज्या पेल्याने पीठ घेतलं होतं त्याच पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. मी दोन पेले पाणी घेतलं आहे. एक चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. दोन मोठे चमचे मी मिरची पावडर टाकली आहे. लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला तीळ टाकायचे आहेत. मला जरा जास्त तीळ आवडतात चकलीमध्ये म्हणून मी प्रमाण जास्त ठेवलं आहे. अर्धा चमचा आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे चकलीचा स्वाद आणखी दुप्पट होतो आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. दोन चमचे आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही लोणीसुद्धा टाकू शकता. मस्त आपण उकळी आणणार आहोत याला. हाताने केलेली, प्रेमाने तळलेली ही चकली फक्त खायची नाही तर अनुभवायची असते. खुसखुशीतपणाची कमाल आणि चव तर अगदी लहानपणीच्या आठवणीसारखी. एकदा चकलीत कुरकुरी, घरगुती चव आणि मन भरून जाणारा आनंद. आपल्याला मस्त उकळी आणायची आहे म्हणून आपण झाकण ठेवून उकळी आणणार आहोत. छान पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळूहळू जे आपण भाजणीचं पीठ घेतलं होतं ते टाकून मस्त आपल्याला एकजीव करायचं आहे. फ्लेम आपण मस्तपैकी हाय ठेवणार आहोत. पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. घरात सुगंध दरवळला आणि लक्षात आलं की आज चकली बनवली जाते. जिभेवर रेंगाळणारी चव आणि आठवणीत घर करणारी खुसखुशीत चकली. मस्त आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे, पाणी कमी किंवा जास्त झालेलं नाही. अशा प्रकारे छान आपण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून छान पिठाला वाफ द्यायची आहे. पीठ आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि हे पीठ गरम असतानाच छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला हे पीठ मऊसर मळून घ्यायचं आहे. अजिबात आपण थंड पाणी वापरणार नाही. चकली करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, गरम पाण्यात पीठ भिजवलं की ती जास्त कुरकुरीत होते. मस्त अशा प्रकारे आपण पिठाचा गोळा बनवून घेतला आहे आणि त्याच्यानंतर लगेच साच्यामध्ये पीठ भरून अशा प्रकारे चकली आपल्याला पाडून घ्यायची आहे. चकलीचे वळण असो की आयुष्याचे, दोन्ही संयमाने घालायचे असतात. आणि या पिठाचे गुपित म्हणजे थोडंसं तूप, थोडं तीळ आणि भरपूर सारं प्रेम. चकलीचा शेवटचा वळण नेहमी काळजीपूर्वक करायचा आहे. तुटली तर वाटतं काहीतरी अपूर्ण राहिलंय. चकलीचा आपण पीठ जेवढं सॉफ्ट मळू तेवढी चकली अगदी खुसखुशीत होते. मस्त अशा प्रकारे चकली आपण बनवून घेणार आहोत. चकली बनवताना तांदळाचं पीठ कोरडं नाही, वाफवून घ्यायचं आहे. वाफवलेलं किंवा हलकंसं भाजलेलं पीठ चकली कुरकुरीत होण्यासाठी उपयुक्त असते. बाजारात मिळणारं पीठ वापरत असाल तर ते छान चाळून घ्या. अशा प्रकारे सर्व चकल्या आपण पाडून घेतल्या आहेत. आता आपण चकली तळून घेणार आहोत. तळण्यासाठी आपल्याला कढई छान गरम करून घ्यायची आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर चकली आपल्याला एक एक हलक्या हाताने त्या तेलात सोडायची आहे. जोपर्यंत त्या चकलीवरच्या बुडबुड्या शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला चकली पलटायची नाही.
चकली बनवताना तुम्ही सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पीठ भिजवताना आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. पिठात थोडं तूप किंवा लोणी घालणं गरजेचं असते, यामुळे चकली तळताना फुटत नाही आणि जास्त कुरकुरीत होते. आणि चकलीचं आपण पीठ ज्या वेळा बनवतो तेव्हा तीळ, ओवा किंवा हिंग वापरायचा आहे, त्याच्यामुळे चविष्ट अशी चकली बनते आणि पचायला हलकी येते. अशा प्रकारे मस्त आपल्याला चकली हाय फ्लेमवर तळून घ्यायची आहे. बघू शकता आता तेल शांत होत चाललं आहे. मस्त आपल्याला एक बाजू शिजल्यानंतर पलटून घ्यायची आहे. मस्त रंग आला आहे चकलीला, बघू शकता. अशाच प्रकारे मस्त आपण हाय फ्लेमवर चकली तळून घेणार आहोत. हाय फ्लेमवर चकली तळल्यामुळे मस्त खुसखुशीत चकली होते आणि तेल पिऊन घेत नाही, म्हणजे तेल शोषून घेत नाही. आता मी तुम्हाला जे प्रमाण सांगणार आहे भाजणीच्या पिठाचं, तर आपल्याला दोन वाट्या तांदूळ घ्यायचे आहेत. दोन वाट्या तांदूळ घेतले तर एक वाटी आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे, एक वाटी आपण चणा डाळ घेणार आहोत, अर्धी वाटी आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे, हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी घ्यायची आहे, जिरं घ्यायचे आपल्याला एक चमचा, धणे आपल्याला एक चमचा घ्यायचे आहे आणि आपण चकली बनवताना दोन टेबलस्पून तीळ घालणार आहोत सफेद. या प्रमाणाने तुम्ही चकली बनवून बघा, खूप खुसखुशीत चकली होते, खूप भन्नाट अशी कुरकुरीत चकली तयार होते. अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या तळून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि प्रेम द्या. मी खूप छान छान दिवाळीचा फराळ किंवा मिठाई हे सर्वच माझ्या चॅनलवर दाखवणार आहे, तर माझ्या चॅनलला तुम्ही जोडून राहा, एकही रेसिपी अजिबात मिस करू नका. आता दिवाळी म्हणजे काय तुम्हाला मी थोडक्यात सांगते. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, अंधारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय.
तो घराघरात आनंद, स्वच्छता, प्रेम आणि एकत्र येण्याचा उत्सव असतो. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की दिवाळीत फराळ का करतात? तर दिवाळीत फराळ करणं ही एक परंपरा आणि प्रेमाचं प्रतीक आहे. स्वतःच्या हाताने बनवलेले पदार्थ म्हणजे आपुलकीचा स्वाद, पाहुण्यांसाठी प्रेमाचं स्वागत, सणाचा गोडवा आणि समृद्धीचं प्रतीक असते. चकली, लाडू, करंजी यामागे चव तर आहेच, पण त्यामागे आठवणी, एकत्र येणं आणि आनंद वाटणं हेही आहे. अशा प्रकारे सर्व चकल्या आपण तळून घेतल्या आहेत. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.